नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे तुर्कीच्या सुलतानाच्या दोन मुली भारतीय राजाच्या सुना होत्या. या नेमका काय विषय आहे थोडक्यात आपण या ठिकाणी जाणून घेऊया. त्यामुळं थोडा वेळ आपल्यासोबत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यानुसार आज तुर्की म्हटल्यानंतर ज्या तुर्कीनं भारत पाकिस्तान युद्धामध्ये पाकिस्तानला मदत केली आणि आज तुर्की बायकॉट अशा प्रकारचं आपल्या इथं सुरुवात झाली आहे. मात्र तुर्कीचं जगामधलं महत्त्व वेगळं आहे, कारण का की मोहम्मद पैगंबर साहेबांच्या नंतर जो खलिफा, शेवटचा जो खलिफा आहे, तर तो शेवटचा खलिफा म्हणजेच या तुर्कीमध्ये निर्माण झाला किंवा तुर्कीमध्ये त्या ठिकाणी झाले आहेत. अब्दुल माजिद दुसरे त्यांना म्हणता येईल. तर हा जो तुर्की म्हणजे प्राचीन कालखंडातला ऑटोमन साम्राज्य, म्हणजे जे जे साम्राज्य पवित्र अशा प्रकारच्या या धर्मावर आधारित होतं, ज्याचा विस्तार अशा खंडांमध्ये बऱ्याच देशामध्ये, आफ्रिका आणि युरोपमध्ये होता. तर याच्या असणारा खलिफा म्हणजे साक्षात मोहम्मद पैगंबरांचा असणारा खलिफा, त्याला महत्त्व होतं. तर याच असणाऱ्या अब्दुल माजिदची जी काही मुलगी होती तर तिचं नाव होतं दुर्रेशावर. अतिशय जन्मताच सुंदर अशा प्रकारची दुर्रेशावर फ्रान्समध्ये इस्तांबूलमध्ये तिचा जन्म झाला आणि त्यानंतर मोठं झाल्यानंतर तिला प्रचंड अशा प्रकारच्या मागण्या यायला लागल्या. मात्र याच वेळेला जगातलं सर्वात अशा प्रकारचं समृद्ध श्रीमंत अशा प्रकारचं साम्राज्य भारतामध्ये होतं, तर ते म्हणजेच हैदराबादचा निजाम मीर उस्मान अली खान, ज्याची संपत्ती त्या कालखंडामध्ये दोनशे तीस अब्ज डॉलर होती, म्हणजे अंबानीच्या जवळपास दहा पट जे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर अशा असणारा हा जो मीर उस्मान अली खान किंवा निजाम होता हैदराबादचा, अतिशय धूर्त अशा प्रकारचा माणूस, जवळपास एकशे साठ त्यांना मुलं त्या ठिकाणी आहेत. मात्र त्याची दोन मुलं महत्त्वाची, तर तो आहे राजपुत्र आझम आणि राजपुत्र मुअज्जम, म्हणजे आझम थोरला आणि मुअज्जम दुसरा. तर यांना ज्यावेळेस आझमला मुलीचा जी काही शोध घ्यायला सुरुवात केली, अनेक अशा प्रकारची राजघराणी त्याला सुद्धा चालून आली. मात्र आपल्याला थेट जे ज्यांचा जन्म किंवा जे कुळ आहे मोहम्मद पैगंबराच्या कुळातील असणारा, खलिफाच्या कुळातील असणारा हा जो तुर्कस्तानचा तिथं असणारा खलिफा आहे, याच्याशी मुलीशी व्हावं म्हणजेच आपण मोठ्या ह्याला जातो अशा प्रकारचं भावना होऊन त्यांना निलो दुर्रेशावर हिला मागणी घातलेली आहे. दरम्यानच्या कालखंडामध्ये तुर्कस्तानमध्ये तिथं चळवळ सुरू झाली आणि केमाल पाशाच्या चळवळीमुळे तिथं असणारा जो खलिफा आहे त्याचं पदही रद्द केलं आणि त्याला देशाबाहेर काढून टाकण्यात आले. तर हे असणारे खलिफा फ्रान्समध्ये स्थायिक झाले आणि त्यामुळं त्यांची जी मुलगी आहे दुरेशावर, तिचं शिक्षण वगैरे आता फ्रान्समध्ये अतिशय छान किंवा नवीन पद्धतीने त्या ठिकाणी झालं होतं. अशा वेळेला ज्यावेळेस मागणी घातली, निलोफरनं दुरेशावरनी त्यांना पसंत केलं. मात्र पन्नास हजार पौंडाचा जो काही मेहर त्या ठिकाणी त्याला हुंडा म्हणता आपल्याला मागितला. त्यामुळं या लग्नामध्ये प्रश्न निर्माण झाला. निजामानं सांगितलं की बाबा मी चाळीस हजार देतो आणि त्याच्याचबरोबर दुसरा जो मुलगा आहे तर त्यालासुद्धा आपली मुलगी त्या ठिकाणी द्यावी, अशा प्रकारची अट घातली. त्यामुळं एकाच वेळेला एकाच घरातल्या म्हणजेच याच खलिफाच्या सावत्र भावाची एक मुलगी आहे, तिचं नाव होतं निलोफर, याचाही विवाह त्या ठिकाणी निश्चित करण्यात आला. आणि अशा अशामुळं एकाच वेळेला या तुर्कस्तानच्या जो खलीफा आहे त्याची जी मोठी मुलगी होती तिचं नाव होतं दुर्रेशावर आणि त्याची जी काही दुसरी जी मुलगी आहे सावत्र याची तर ती निलोफर, या दोघींचा विवाह त्या ठिकाणी निश्चित झाला. आणि अशा रीतीने एकोणीसशे एकतीस साली तुर्कस्तानच्या खलिफाच्या ज्या दोन मुली होत्या तर ते आहे दुरेशावर आणि दुसरी निलोफर, या आपल्या भारतातल्या हैदराबादच्या निजामाच्या सुना झालेल्या आहेत. दुरेशावर आणि निलोफर या भारतात या ठिकाणी आल्या. अतिशय आधुनिक पद्धतीने त्यांचं शिक्षण झालं होतं. उर्दू असेल, फ्रान्स असेल, इंग्रजी आहे, याच्यात अस्सलगीत बोलणारा आणि त्याचबरोबर आधुनिकतेकडं चा वापर करणाऱ्या या मुलीने भारतात आल्यानंतर जे पडदा पद्धत वगैरे याचा कधीही त्यांनी अवलंब केला नाही, किंबहुना त्या अतिशय मॉडर्न पद्धतीने त्या ठिकाणी राहिल्या. दुसरी बाजू की इथं असणाऱ्या जो निजामाची जी मुलं आहेत आझम आणि मोअज्जम, त्यांनी दिवस कधी पाहिलाच नाही. कारण का रात्रभर जो त्यांचे जे उद्योग त्या ठिकाणी नाचगाणे वगैरे चालायचे आणि त्याचबरोबर प्रत्येकाला चाळीस चाळीस पन्नास पन्नास पत्नी उपपत्नी त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे यांच्या घराकडे कधी फार विशेष अशा प्रकारचं लक्ष नव्हतं, फक्त संपत्ती मोठ्या प्रमाणात होती. त्यामुळं वारंवार खटके त्या ठिकाणी होत होते. आणि असं असून सुद्धा त्या दोघींनी ज्यावेळेला अतिशय आपलं जे काही लक्ष होतं, पैसा संपत्ती खूप आहे, त्यांनी आपलं लक्ष सर्व काही सार्वजनिक बांध जे काही आपलं आयुष्य असेल त्याच्यामध्ये घातलं. आणि त्यामुळं जे दुर्रेशावर आहे त्या दुर्रेशावरनं इथं असणारं उस्मानिया जे विद्यापीठ आहे, अलीगड मुस्लिम विद्यापीठ असेल, बेगमपेठचा म्हणजे हैदराबादचा पहिला जो विमानतळ होतो त्याचं पहिलं टर्मिनल, अशा असंख्य अशा प्रकारच्या चांगल्या कामाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं. अनेक दवाखान्याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झाले, शाळेंचं उद्घाटन झालं. आणि त्यामुळं त्यांच्या नावानं, दुर्रेशावरच्या नावानं आजही तिथं आपल्याला बरेच हॉस्पिटल वगैरे किंवा शाळा, सार्वजनिक बऱ्याच प्रकारची कामं त्या ठिकाणी दिसतील. आणि दुसरी जी निलोफर होती तिची सावत्र बहीण, तर ही सुद्धा जगातल्या सुंदर दहा महिलामध्ये तिचं त्यावेळेस नाव होतं. तिच्या साड्या वगैरे त्यांच्या ज्या होत्या तर त्या फ्रान्सहून त्या ठिकाणी यायच्या आणि त्यांचे फॅशनचे जे फोटो आहेत परिधान केलेले तर ते फोटो थेट न्यूयॉर्कमधल्या फॅशन इन्स्टिट्यूटमध्ये त्या ठिकाणी लावले जायचे. मात्र त्यांचीही अवस्था याच्यासारखीच आहे, आपल्या थोरल्या बहिणीसारखीच आहे. कारण का पतीपासून त्यांना काय फार हे म्हणजे सख्य नव्हतं. आणि म्हणून या दोघींनी एकोणीसशे बावन्न आणि एकोणीसशे चोपन्न दोघींनी त्या ठिकाणी घटस्फोट त्या ठिकाणी घेतला. आणि जी थोरली दुर्रेशावर होते, ज्याचं लग्न निजामाचा मोठा मुलगा आझमशाहशी झालं होतं, त्या लंडनला गेल्या. आणि दुसरी निलोफर, जिचा विवाह निजामाचा दुसरा मुलगा जो होता मुअज्जम याच्याशी झालं होतं, त्या फ्रान्सला गेल्या.
दोघींचा घटस्फोट त्या ठिकाणी झाला. मात्र हैदराबादचं त्यांचं जे आवक जावक तिथं चालूच होती. त्या असणाऱ्या निलोफरचं सुद्धा सार्वजनिक जे काही काम होतं ते मोठ्या प्रमाणात होतं. आणि म्हणून यांनी म्हणजे पहिले जी काही दुर्रेशावर होती त्यांना जे काही मुकरब शाह नावाचा जो मुलगा झाला, आणखी एक मुलगा त्या ठिकाणी झाला. मात्र निलोफरला कुठल्याही प्रकारचं अपत्य झालं नाही. धाकट्या सुनेने पुन्हा त्यानंतर घटस्फोट केला, आणखी एक विवाह तिथं फ्रान्समध्येच केला. आणि अशा प्रकारे एक सार्वजनिक काम करून त्यांनी जे काही या निजामाच्या याच्यामध्ये आपला एक वाटा उचलण्याचा प्रयत्न केला. दोघीच्या नावानं आज वेगवेगळ्या प्रकारची स्मारक आहेत. निलोफरच्या नावानं हैदराबादमध्ये सुप्रसिद्ध अशा प्रकारचं हॉस्पिटलसुद्धा आहे. मात्र तुर्कस्तानचा खलिफा म्हणजे त्या कालखंडातला धर्मातलं सर्वात मोठं पद असणाऱ्या त्याच्या सुना इथं भारतामध्ये या ठिकाणी केल्या. मात्र ते सुख त्याला लाभलं नाही किंवा या दोघी या ठिकाणी राहिले नाहीत. परदेशातच त्यांचं त्या ठिकाणी निधन झालं. मात्र आज तुर्कस्तान जे आहे तर तुर्कस्तानचे वैवाहिक संबंध या भारताबरोबर होते आणि तुर्कस्तानच्या असणाऱ्या राजाचे, सुलतानाच्या दोन मुली भारतीय एका राजाच्या सुना होत्या. हा भाग या ठिकाणी या प्रसंगाला महत्त्वाचा वाटतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.